To you.
अरे ए केक वय.
ब्लॉग मध्ये ब्लॉग मध्ये काय बोलशील बाबा, काहीतरी बोल आज.
काय साधा सुखी राहा.
ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूं, लेकिन यार यहाँ मैं पिघल गया.
करतो नवीन ब्लॉगमध्ये. आज बड्डे आहे, तर मुलांनी बोलवलेलं आहे दापोलीत. आता बघूया काय सेलिब्रेट करणार. तर तुम्हाला ब्लॉग पूर्ण ब्लॉग आपल्या यूट्यूब चॅनलवर येणार आहे. तुम्ही हा ब्लॉग आता पूर्ण आणि कसं काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. तर आता आपण दापोली भेटूया, तर चला आपण जाऊया. तर आता मी लालपरीत बसलेलो आहे आणि दापोली जायला बघा रिकामी. आज नशीब एवढं चांगलं आहे की रिकामी पूर्ण बस भेटले. आता आलोय, ते सोबत आहे माझ्या यूट्यूब आहे आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याची चॅनलची लिंक मी टाकतो डिस्क्रिप्शनमध्ये. आणि बघा आज पूर्ण बस रिकामी आहे. लालपरीचा प्रवास खूप दिवसांनी करतोय. कीर्तन नाताळची तरी सुट्टी आहे, सुट्टी होती ती बरी होती. उगाच आज आम्हाला चांगले लुटणार आहेत, तुम्ही बघाच या व्हिडिओमध्ये. तर आता आपण जाऊया दापोलीला आणि तिकडे भेटला व्हिडिओ पूर्ण चालू करतो मी. चला आता दापोलीच्या आझाद मैदानात पोहोचलेलो आहे. ते बघा तिकडे आलेले आहेत आपले प पंटर आणि एक पंटर अशोक शेठ फ्री फायर खेळत आहे.
हा, या रे खेळायला.
ब्लॉगमध्ये ब्लॉगमध्ये काय बोलशील बाबा, काहीतरी बोल आज.
काय साधा सुखी राहा.
सदा सुखी राहा. आणि काय
अजून काय आयुष्य गेलं बोलता.
बघा जोडी आलेले आहे. साहिलने काय लग्नात काय पटवला नाही की नाही काय माहिती काय. अरे सावकाश सावकाश. आणि आपले रेड्यांचे झुंजप्रेमी भावाने केक आणले नाही. Thank you thank you. अंडी अंडी काय फोडू नका, रंगू नका, पांढरा शर्ट घालून आलोय.
रॉयस ते काय घे आई. या जा, बसू आपण.
To you.
अरे ए केक वय.
बाबे लखन त्याला केक कापू दे.
डी आर मोये हॅपी बर्थडे.
रे फोड.
अरे तिथं हा बघ ना, समोर जाऊन तर
जा जा जा, हे थांब थांब. ए, आई जाऊ.
अरे जवळ जाऊन मार.
जवळ जाऊन मार ना. ए
इकडे इकडे इकडे.
ए थांब. ए ए काला फास, काला फास, ए काला फास, ए काला फास, काला फास.
वा, डोक्यात मारला रेडकर कोणीतरी.
हा मेला, हा वीराचा दुसरा भाव आहे. याला अंडा फुकट झाला.
कोणी?
साई हा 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 राहिलाय. मार दे. हा काय केलास?
ओके.
ये भाई भाई पाणी बिणी द्या.
अरे अंडा फोडला हो काय?
हा माझ्या
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
नीट लाव ना.
काय
थांब थांब, जाईल जाईल माझी सिग्नेचर. थांब अरे सिग्नेचर मार.
ह्याची सिग्नेचर पण आले.
ए थांब, ए एक काम कर ना, ही पुढे दोन काढ. इकडे रे.
ए लाई लाई बाबा याला वेक्टर.
थांब. सिग्नेचर सिग्नेचर भाई, पाठी पाठी फोटो काढ.
काढली काढली काढली.
ये लावले.
ए माझं बघ ए.
ए तिकडं ह्याच्यावर
ए काला काय
लावता.
चला काला कुठे फासला?
काय ते मी रंगवतो थांब. तोंडा नको, तोंडा नको.
ए ए काय आहे? काय
थांब.
फोटो काढ. थांब तिकडं बघ.
थांब,
अरे हात नको लावू. ए थांब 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 दोन मिनिट थांब. हे फोटो काढ.
तुम्ही बघू शकता इथं साहिलचा बर्थडे झालेला आहे.
हे ब्लॉग बनव रे.
हो झालाय.
हे आजो माझा घड्याळ कुठं?
अरे, आंघोळ घेतले, त्याची आंघोळ घेतले हो.
आणि सगळा माझा तोंड त्यांनी काला केला, त्यांच्या बर्थडेला सुद्धा बदला घेण्यात येईल.
चार दिवसाला
हा सुद्धा माझा म्हणजे आणि शब्द आहे
वादा आहे वादा.
काय
प्रत्येकाचा बर्थडे आता ना ठासून करतो सगळा अबीर गुलाल घरात घेऊन येणार आहे मी.
गुलाल आपला
गुलाल होणार आपला.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
जय हिंद जय महाराष्ट्र.
अबीर नका आणू, गुलाल घेऊन या.
बेटा उडवला सोडला बेटा, गाड्या सुटल्या.
ए साहिल, अबीर नको आणू, गुलाल आणतो.
अबीर ना, अबीर सगळा होणार, तुम्ही बघा मजा.
अरे आणि ते माझ्या बड्डे बराच भेटेल.
तुझ्या बर्थडे
गणपती सगळा आणशील घरात ना.
फक्त येऊ नको.
अरे तू गार काय पाणी आणतोस तू?
कॉलेजला नाही जाणार त्या दिवसभर सर्वांचा बर्थडे करणार.
अरे चिल्लक आहे इकडे, साधावाला नाही आहे. अरे थांब, हात धुवायला नको त्याला, होऊ दे.
दादा शब्द आहे.
मला पण जरासं पियाला एक घोट.
ए पाणी होते.
अरे बंद कर बाबा तू. तो काय बोलते, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
काय करा, शेअर सबस्क्राईब करा. भावाला सपोर्ट करा, भावाला सपोर्ट करा.
आता बस सुटलेलं आहे बघा. आता बस फुल आहे. दीडच्या बसला मी घरी जातोय. दापोलीचं स्टँड पूर्ण बस आहे. निशाणा आहे सोबत, तिकडं साहिल बसलाय. लास्टच्या आमदार सुटला. फुल गर्दी आहे. तर मित्रांनो आता मी घरी निघालेलो आहे आणि आता पोचलो आहे पिसाईला. तर घरी जातो. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा. तोपर्यंत टाटा बाय बाय.